swarajyvarta, आवाज जनसामान्याचा.
आज दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी विभागीय आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण करण्यात येत आहे. सदर उपोषणामध्ये मराठवाड्यातील विविध जिल्ह्यातील पदाधिकारी हे उपोषणास्थळी सहभागी आहेत आणि सदर उपोषणामध्ये मराठवाड्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या भ्रष्टाचाराविरोधात उपोषणामध्ये बसलेले आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा आमरण उपोषण चालणार आहे. सदर उपोषणामध्ये लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यामध्ये पंचायत समिती अंतर्गत रोजगार हमी योजनेअंतर्गत कामे न करता लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करण्यात येत आहे. सदर गौंडगाव येथे 18 लाखाचा काम आहे. काम न करताच 3.5 लाख रुपये उचलण्यात आलेले आहेत आणि देवणी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी व विस्तार अधिकारी हे गेंड्याचे कातडीचे असून अनेक वेळा तक्रार देऊनही याची दखल घेत नाहीत व खोटा चौकशी अहवाल देत आहेत. आणि लातूर जिल्ह्यातील जे पंचायत जिल्हा परिषद अंतर्गत जे डिप्टी CO आहेत, CO आहेत, हे त्यांच्याकडून लाच घेऊन सदर भ्रष्टाचाराची चौकशी किंवा कारवाई करण्यास तयार नाहीत. त्यामुळे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हा उपोषण चालणार आहे. व Deoni SBI, state bank of इंडियामध्ये लहान मुला शिक्षक जे शाळेत जे मुलं शिकत आहेत किंवा गोरगरिबाकडून इन्शुरन्सच्या नावाखाली हजारो रुपयाची मॅनेजर पैसे उकळत आहे, तर सदर मॅनेजरवर गुन्हा दाखल करण्यात यावे. व तसेच निलंगा उदगीर लांबोटा कोपरी 200 कोटी रुपयाचा काम आहे आणि काम अर्धवट करून गुत्तेदार हा पसार झालेला आहे, तर तात्काळ हे काम करण्यात यावे. तसेच नागराळ येथे जे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे जे काम आहे ते तात्काळ.